माझे नाव उषा चिंतामणी मोहिते, हे माहेरचे आहे आणि माझ्या सासरचं नाव उषा समाधान नागणे. मी इयत्ता बारावीचे पेपर दिले फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि पास पण झाले.
किती टक्के मार्क पडले?
एकाहत्तर पॉईंट अडुसष्ट.
वर्गामध्ये पहिला क्रमांक आला.
हां, पहिला क्रमांक.
मग आत्ता लग्न
या आहेत पंढरपूर तालुक्यातील चळे येथील सौ उषाताई नागणे. लग्नानंतर तब्बल चौदा वर्षांनी त्यांनी इयत्ता बारावीची परीक्षा दिली. पती आणि दोन मुलं असं त्या चौघांचं कुटुंब. त्यांचा मोठा मुलगा यावर्षी आठवीत गेला आहे तर मुलगी पाचवीत गेली आहे. घरकाम, शेती, कुटुंब हे सर्व सांभाळत असताना त्यांनी इयत्ता बारावीची बोर्डाची परीक्षा दिली. नुसती बोर्डाची परीक्षा दिली नाही तर त्यात चांगल्या गुणानं उत्तीर्ण होत श्री दर्लिंग महाविद्यालय चळे व कैलासवासी भास्करप्पा गायकवाड कनिष्ठ महाविद्यालयामध्ये त्यांनी कला शाखेतून प्रथम क्रमांक पटकावला आहे. लग्नानंतर शिक्षणात पडलेला खंड त्यांनी चौदा वर्षानंतर सुरू केला आहे. कुटुंबाची जबाबदारी संसार करत असताना, संसाराचा गाडा हाकत असताना
लग्नाला किती वर्ष झाले?
लग्नाला चौदा वर्ष होते आता पूर्ण.
त्यांनी मिळवलेलं यश कशा पद्धतीनं
हं.
मग लग्नाला चौदा वर्ष झाल्यानंतर शेवटी का शिक्षणामध्ये खंड पडला आणि पुन्हा शिक्षण घ्यावं लागलं, हा प्रवास एकंदरीत अ, कसा आहे?
प्रेरणादायी आहे हे त्यांनी परिवर्तन न्यूजशी बोलताना सांगितलं.
हा प्रवास खूप अवघड गेला आणि ज्यावेळेस मी दहावीचे पेपर दिले आणि रिझल्ट लागायच्या आतच माझं लग्न झालं आणि लग्नानंतर रिझल्ट लागला, टक्केवारी पण खूप छान होती. जॉईंट फॅमिली असल्यामुळे मला नाही शिकवलं पुढचं शिक्षण आणि नंतर ना मग असं वाटायचं की आपण आता शेतकऱ्यांच्या घरी आलोत आणि आता आपल्याला शिक्षणाची गरजच नाही, पण भविष्यकाळात मला शिक्षणाची गरज पडेल असा मी विचार त्यावेळेस केलाच नाही आणि मी हट्ट पण धरला नाही की मला शिकायचीच आहे.
उषाताई संसाराचा गाडा हाकताना आपल्या पतीला प्रत्येक कामामध्ये साथ देत आहेत. घरची जनावरांच्या धारा काढणं, शिलाई मशीनवरती काम करणं, मुलांचं शिक्षण हे सर्व करत असतानाच त्यांनी मधल्या काही वर्षामध्ये नोकरीसाठी प्रयत्न केला होता. ती नोकरी सुरू होत असतानाच त्या नोकरीसाठी त्यांना इयत्ता बारावीच्या प्रमाणपत्राची गरज लागली. त्यांच्याकडे मात्र बारावर बारावीचे प्रमाणपत्र नव्हते. तेव्हा बारावी परीक्षा उत्तीर्ण व्हायचीच ही जिद्द त्यांनी मनाशी बाळगली आणि संसाराचा गाडा हाकत असतानाच त्यांनी आपला खंड झालेला शिक्षणाचा गाडा पूर्ववत सुरू केला.
टक्केवारी भरपूर होती पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही मला आणि नंतर ना सात आठ वर्ष शिकायची शिकायची ह्यातच गेले आणि नंतर अचानक असं काही घडलं की जी काम करू नये ती मी काम केलं आणि त्या कामासाठी ऐन वेळेस मला बारावीचा रिझल्ट मा बारावीच्या मार्क लिस्टची गरज पडली. मग असं वाटलं की आपण त्यावेळेस जर आपण काढली असती काहीही करून तर खूप चांगलं झालं असतं. आणि आता करायचीच असा मी हट्ट धरला मिस्टरांकडे. आणि मिस्टरांनी एक दोन वर्ष टाळाटाळ केली. परत त्यांना पण वाटलं की खरंच हिला आपण शिकवलं असते तर बरं झालं असतं, पण आणखीन पण नाही वेळ गेली म्हणून त्यांनी मला शिकवलं आणि फॉर्म भरला. पण फॉर्म भरायला लेट झाला खूप. आणि नंतर मग फॉर्म भरायच्या वेळेस गॅप सर्टिफिकेट वगैरे काढायचं ठरलं, पण त्यावेळेस आमच्या मिस्टरांना पण जास्त नॉलेज नव्हतं आणि मला कोणी मदत पण केली नाही, म्हणून सोलापुरात काही माझा फॉर्म भरलेला नाही, भर भरून घेतलं नाही. आणि नंतर मग गावात भरायचं असं ठरलं, कारण गावात बोर्ड आहे आणि जवळ आहे आणि योग्य होईल जाणं येणं, त्यासाठी गावात फॉर्म भरला.
परीक्षा फॉर्म भरल्यानंतर उषाताई यांचा शिक्षणाचा प्रवास सुरू झाला. उषाताई यांचा अभ्यास सुरू होत असतानाच पती समाधान यांनी सुद्धा त्यांना मोलाची साथ दिली. कुटुंबातील जबाबदारी स्वतः पार पाडत त्यांनी त्यांच्या शिक्षणाला मदत
किती मार्क पडले?
एकाहत्तर पॉईंट अडुसष्ट पहिला नंबर आला.
केली.
हे सगळं होत असताना घर संसार काही जबाबदारी पार पाडली, काय नवरा म्हणून काय मदत केली?
नवरा मग तिला ती ब कामात थोडं ब सगळं काम मी करायचो म किंवा मुलगी तिला का का बा कुठं काय घरातलं काय ते भांडी इकडं झाडू लोट करायचं, ती मुलगी सहकार्य करायचं, मुलगा आहे ती तिला म्हणजे जास्त असं टेन्शन दिलं नाही. तिला जा- जास्तीत जास्त अभ्यास अभ्यासाकडे तिचं ज जे जेवढं जास्तीत जास्त तिचा अभ्यास होता होईल तेवढी आम्ही तिची काळजी घेतली.
असं कधी वाटलं नाही आता लेकरं शिकवाय वयात पुन्हा आपण शिकायला, पुन्हा आपण
नाही वाटलं की तसं, पण तिची इच्छा होती ना सुरुवातीपासून, तिची इच्छा होती म्हणून म्हणलं असं तिची इच्छा म्हणलं लेकरं बी शिकते ती बी शिकते, काय थोडं आपल्यालाच नेट लागेल ह्याच्या हिशोबावर असं तिला शिकवलं.
कुटुंबियांच्या मदतीनं उषाताईंचा खंडित झालेला शिक्षणाचा प्रवाह तब्बल चौदा वर्षांनी हा सुरू झाला आहे. अनेक अडचणीवरती मात करत त्यांची असणारी शिक्षणाची जिद्द त्यांनी आपल्या कष्टाच्या जोरावर पूर्ण केली आहे. येणाऱ्या अडचणीवरती मात करत आपण आपला शिक्षणाचा प्रवाह हा सुरूच ठेवला पाहिजे असा मोलाचा संदेश उषाताई या समाजातील सर्व महिलांसाठी देत आहेत. त्यांचा संदेश हा नक्कीच मोलाचा आणि मार्गदर्शक ठरतोय.
शिक्षणाला वय नसतं आणि मी शिकले माझ्या गरीब परिस्थितीतून, शेती काम, गुरं लेकरं घरं बाळं बघत, आणि आर्थिक परिस्थिती पण आमची इतकी चांगली नाही म्हणावं अशी, बेताची परिस्थितीतून मी शिकले. किती कित्येक अडचणी आल्या मला ह्या चौदा वर्षात, तरी पण मी शिकले. आणि मला वाटतं की समद्यांनी शिकावं, महागं पडू नये, खास करून महिलांनी, आणि स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहावं.